जय जय रामकृष्ण हरी, जय शिवराय. मित्रांनो, मी विनायक शास्त्री अ, वैष्णव सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे, तुम्हाला माहिती आहे. आता आमची दोन हजार पंचवीस मधली नॉन ए सीची श्री वृंदावन धाम ब्रजदर्शन आग्रा मथुरा ही यात्रा समु समाप्त झालेली आहे आणि आम्ही मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतोय. आणि त्या द- दृष्टिकोनातून अनेक यात्रेकरूंनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. पण आता मी जे मनोगताला ज्यांना मी पाचारण केलंय त्यांचा परिचय देणं गरजेचं आहे. अं, हे आमचे अं, पिताश्री आहेत आणि या पिताश्रींचा मनोगतासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. अं, मी आमच्या दादांना विनंती करतो की मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. यात्रेकरू म्हणून यात्रेकरू यात्रेला येतात आणि अं, आनंद घेतात, देवदर्शन करतात अं, आणि तुम्ही मात्र अं, त्याच ठिकाणी राहून, आश्रमात राहून अं, भाकरी बनवतात, तुम्ही स्वयंपाक करत राहता. तर अं, तुम्हाला असं कधी वाटत नाही का की आपण हे करण्याच्या ऐवजी आपणही फिरत बसावं?
यात्रेमध्ये आल्यानंतर आपण या सर्व यात्रेकरूंना सेवा देण्याचा पहिला प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट, इथे आल्यानंतर जे मुख्य दर्शन आहेत त्याचं जास्त महत्त्व असतं. ज्या मुख्य दर्शनात जर भेटलं, एक जरी मुख्य दर्शन भेटलं तरी यात्रा सफल झाल्यासारखा आनंद मिळतो. आणि काम करताना या सर्वांच्या वेळेवर जेवण, चहा, नाश्ता हे मिळावं याच्यासाठी माझा पहिला प्रयत्न असतो.
वा, अं, त्यांनी अं, म्हणजे मुख्य दर्शनात हाती के पाव में सबके पाव, अं, मुख्य दर्शन झालं की तीर्थयात्रेचा लाभ त्यांना प्राप्त होता असं त्यांचं मत आहे. पण अं, शेवटी अं, मन एक वेगळं असतं आणि शरीर एक वेगळं असतं. तुमच्या ह्या वयामध्ये, तुमच्या ह्या आजारपणामध्ये तुम्हाला असं कधी अं, अं, यात्रेमध्ये दुःख झालंय का की जर मी एवढी सेवा करतोय आणि मग अं, मला या आजारपणाची अडचण का यावी, किंवा अशी कधी खंत वाटते का? काय वाटतं, तुमचं मनोगत काय?
याविषयी माझं मनोगत एकच आहे की जे प्रारब्ध आहे ते कोणालाही चुकलेलं नाही आणि हे प्रारब्धाचा भाग आहे असं मी मानतो.
अच्छा, बरं. हे कार्य करत असताना तुम्ही रोज अ, म्हणजे आमच्या मातोश्री तर आहेतच, मातोश्री घरी पण सगळेच प्रत्येक माऊली घरामध्ये कार्य करत असते, पण असं असताना सुद्धा यात्रेमध्ये आल्यानंतर त्या सुद्धा तुमच्या जोडीने खांद्याला खांदा लावून पन्नास माणसं असो किंवा दोनशे अडीचशे, तुम्ही सगळे मंडळी दोन्ही दाम्पत्य आ- आपल्या पूर्ण अ, प- पूर्ण प्राणाने, पूर्ण श्वासाने तुमचे शंभर टक्के तुम्ही देऊन यात्रेला ही सफल करत असता. अ, त्या माऊलीविषयी तुम्हाला काय वाटतं?
तिच्या सुद्धा माझ्याप्रमाणेच मत असल्यामुळे आणि सेवाभाव ही वृत्ती असल्यामुळे ती हे सर्व आम्ही दोघं क- आनंदाने करतो.
अच्छा, बरं, अजून एक व्यक्तिगत प्रश्न असा आहे की आता ही यात्रा चालू आहे आणि आपण असं ठरवलं की जे मनोगत असेल ते नैसर्गिक असलं पाहिजे, आर्टिफिशियल नको आहे, उगाच स्तुती नको आहे. मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की व्यवस्थापना करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला अडचणी येतात, त्यावेळेस काही लोक तुमची स्तुतीही करतात, काही लोक तुम्हाला काही सूचनाही देत असतील. तर चांगले लोक, सगळे लोक येतात, तुम्हाला चांगलं म्हणतात, हे ठीक आहे, पण एखादा तुम्हाला एखादा व्यक्ती येऊन तुम्हाला जर आदवा तदवा बोलला किंवा काही कमीपणा सांगत असेल तर त्यावेळेस सगळ्या शंभर टक्के देऊन ज्यावेळेस तुम्हाला असे एखादी हे येते त्यावेळेस तुमच्या मनाला काय वाटतं, तुम्हाला त्याबद्दल काय बोलावं असं वाटतं?
सहसा सर्व यात्रेकरू जेव्हा यात्रेत येतात, यात्रा करत असताना वेळी अवेळी थोडाफार मागे पुढे होतं. त्या टायमाला आमचं एकच मत असतं की सर्व प्रवाशांनी, यात्रेकरूंनी थोडं कॉम्प्रोमाइज करून हे घेतलं पाहिजे. आता त्यातमध्ये प्रत्येकाची प्रकृती सारखी नसते, हे तर नियमाला धरून आहे. तरीसुद्धा कोणी जरी सूचना केल्या तर त्यामध्ये आम्ही बदल घडवायचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट, त्यांना जे हवे आहे ते मिळावं याच्यासाठी अधिक प्रयत्न करतो.
खूपच छान. आमचे पिताश्री ज्यांचं नाव आहे शंकर वामन सिनलकर, वय वर्ष साधारण बासष्ट वर्ष आहे. आताच आपल्या या सगळ्या मनोगताच्या सत्रामध्ये आमच्या मातोश्री पण सहभागी झालेले आहेत. मी माझ्या मातोश्रींना विचारतोय की तुम्हाला यात्रेविषयी काय वाटतं, यात्रेतील लोकांविषयी तुमचा काय अनुभव आहे? कारण मी बऱ्याच वेळा अनुभवलंय की मी तर माझी तर मी तर तुझ्या पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस काढून जन्माला आलो, पण हे यात्रेकरू सुद्धा कधी कधी तुम्हाला आई म्हणतात, आईसारखं प्रेम देतात, तुमच्या वयाचे, तुमच्यापेक्षा जास्त वयाचे, तुमच्यापेक्षा कमी वयाची मंडळी तुम्हाला मातृत्वाचा दर्जा देतात, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो. अच्छा, आणि हे काम करत असताना तुमची तब्येत आणि ते सगळं पाहता तुम्हाला हे काम करत असताना थकवा जाणवत नाही का, त्रास वाटत नाही का?
काहीच नाही जाणवत.
अच्छा, वा. आमचा सहज स्वभावी स्वभाव मातृश्रींचा असल्यामुळे आमचे या मातोश्री त्यांचं नाव आहे शोभा शंकर सिनलकर, अर्थातच आधीचं नाव शोभा जगन्नाथ भुजबळ, अशी ही जगन्नाथाची कन्या आणि शंकराची साथीदारी आणि विनायक विनायकाची आई, अशा या तिन्ही संबंध अतिशय तिन्ही नाते अतिशय दर्जेदारपणे माझ्या मातोश्रींनी सांभाळलेत, यात मला कसल्याही प्रकारची शंका वाटत नाही. कारण त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने वास्तविक आता सगळ्यांचं मनोगत झालंय म्हणून मी आता हे माझं मनोगत व्यक्त करतोय की पहा, जीवनामध्ये ही संधी प्रत्येकाला मिळेलच असं नाही, लक्षात, पण मला ती मिळाली आहे की त्यांच्याविषयी मला दोन शब्द बोलावेसे वाटत आहेत. ते म्हणजे असं की जरी माझ्याबरोबर दोनशे अडीचशे प्रवासी यात्रेकरू कधी कधी असतात आणि वेगवेगळ्या स्तरातली माणसं असतात, अगदी झाडू मारणाऱ्यांपासून तर कलेक्टरच्या दर्जाची तेवढ्या उंचीची अधिकारी लेवलची माणसं सुद्धा आमच्याबरोबर प्रवास करत असतात. आमच्या या यात्रेत सुद्धा एक बँकेचे मॅनेजर गुरवदादा ते सुद्धा आहेत, त्यांनी इंग्लिशमध्ये मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना सर्व मंडळी महाराज असे आहेत, महाराज तसे आहेत, यात्रा अशी आहे, यात्रा तशी आहे असं म्हणत असतात. पण खरं सांगू का, यात्रेला साफल्य कधी प्राप्त होतं? आम्ही फक्त सांगत असतो, पण ते सांगितल्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्यासाठी वयाच्या ह्या पडावावर माझे मातोश्री आणि पितश्री एवढे परिश्रम कष्ट घेतात. आणि मला माझ्या जीवनातली एक खंत सुद्धा आहे की कसं आहे, आपण मराठी माणसं आहे, आपण आपल्या जवळच्या माणसांना कायम गृहीत धरत असतो. पत्नी असो, पती असो, मुलगी असो, वडील असो, गृहीत धरतो, त्यांच्या कष्टाची काही कधी किंमत करत नाही. तसंच एवढे तुम्ही कष्ट करत असता, पण त्याची कधीही किंमत मी कधीही केलेली नाही. नाही तर तसं जर पाहिलं तर अधिकारिक दृष्ट्या जर पाहिलं, जसं आचार्य आचार्याचा पगार काढला जातो, त्याच्याबरोबर त्या भगिनीचा पगार काढला जातो, तसं त्या पद्धतीने त्या कष्टाचे पैसे हे तुमचे सेपरेट काढून तुमच्या हातात दिले पाहिजेत. मी ते न देता ते पैसे कमी करून यात्रेकरून कमी पैशात प्रवास करून आणण्याचा प्रयत्न करतो. हा माझा खरं खरं थोडं कधीतरी अपराधच आहे, कारण प्रत्येक सेवेचं एक मूल्य असतं आणि ते दिलं पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही हॉटेलमध्ये गेलात आणि गेल्यानंतर जर का दोनशे रुपयाचं जेवण तुम्ही मागवलं आणि जेवण झाल्यानंतर जो आचारी ज्याला आपण वेटर म्हणतो, तो वेटर बिल घेऊन येतो, त्यावेळेस तुम्ही आपसुकच दोनशे दहा रुपये तिथं ठेवत असता. तर जेवणाचे तर दोनशेच असतात, पण अकरा रुपये जे असतात किंवा जे दहा रुपये असतात ते त्यांनी दिलेल्या काय कशाचे असतात, प्रेमाचे असतात. तसा कर्तव्य म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करत असेल नसेल मला कल्पना नाही, पण त्या पलीकडेही प्रेमाच्या बाबतीमध्ये मी थोडासा असमर्थ ठरलो. पण मला आनंद आहे की असे माताश्री आते असे पिताश्री आम्हाला मिळाले, जेणेकरून आम्हाला त्या बालवयामध्ये अज्ञानवासामध्ये असताना अज्ञान अज्ञानी भूमिकेत असताना किशोर वयामध्ये आमच्या हट्टाला पूर्ण करण्यासाठी त्यांनी आम्हाला आळंदीला ठेवलं आणि मग अं, माझी जगाची माऊली तिने माझा सांभाळ केला आणि आतापर्यंतचा हा प्रवास झाला. आणि यापुढेही मला विश्वास आहे भगवान परमात्मा जास्तीत जास्त हा प्रवास सुंदर आमचा करेल, यात मला कसल्याही प्रकारची अं, शंका वाटत नाही. अं, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवत असे, प्रयाच्या प्रसादे काही बोलिलो विनते नोहे अंगभूत युक्ती, अशा युक्तीप्रमाणे यदक्षरम पदम भ्रष्टम मात्राहीनम च यद भवेत तत्सर्वं क्षम्यताम देव प्रसिद्ध परमेश्वरः. ही नैसर्गिकदृष्ट्या झालेली मुलाखत, सगळ्यांचं मनोगत मी यूट्यूबवर वैष्णव सेवा संघाच्या या पेजवर टाकणार आहे. अवश्य सर्वांनी श्रवण करा. आपली जी मंडळी, आपल्या अ, मंडळींनी ज्या मनो मनोगत व्यक्त केले, ही सगळी मंडळी खऱ्या अर्थाने मोठी आहेत आणि अ, ह्या सगळ्यांमध्ये अ, सगळ्यात मोठा कोण असतो? तो देवाधिदेव महादेव असतो. आणि आमच्या वैष्णव सेवा संघाचे महादेव महाराज मुक्ती म- मुग्धुंग असतील, त्यांच्याच ना, ना नावाचे आमचे आमचे पिताश्री शंकर असतील आणि त्यांच्याच ना बाळासाहेब अ, डोंबरे असतील अ, किंवा अ, वैष्णव सेवा संघाचे अंबादास खोले महाराज असतील, ही सर्व मंडळी या वैष्णव सेवा संघाच्या अ, कार्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. आणि त्या अनुषंगाने सर्व यात्रेकरू मंडळी सुद्धा कोणी आपापल्याला ज्या ज्या ताकदीने जमेल त्या ताक- ताकदीने सेवा करत असतात आणि म्हणून हे कार्य सिद्धी जात असतं. म्हणून मी हे ही संपूर्ण यात्रा भगवान श्री हे या यात्रेचे साफल्याचं जे श्रेय आहे ते भगवान परमात्म्याला आणि तुम्हा सर्वांना देतोय आणि मी तुमचा या यात्रेपासून निरोप घेतोय. जय जय रामकृष्ण हरी.